आज आहे ना संदीप काळे स्वतः राजा माणूस बनलाय बरं का. त्याचं झालं असं का काल ऑफिसवर मुक्काम झाला, त्याच्यामुळं आपल्याला उठायलाच कोणी नव्हतं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळच्या 9 वाजून गेल्या तेव्हा आपल्याला जाग आली. म्हणलं ब्रश केला पाहिजे, पण ब्रश कुठं आहे? पहिला ब्रश आणला, ब्रश केला, तोपर्यंत बराच टाईम झाला. म्हणलं आपला डबा आलेला आहे बरं का किरण सेट घेऊन, त्याच्याकडून तो डबा घेऊ. डबा घेतला, म्हणलं काय दिलंय गाड्या डब्याला, तर आवडीचे घोसाळ्याचे भजे. मग दिवसभर काम केलं, 5-5:15 घरी निघालो. सोबत होता स्वराज, त्याला सोडलं, मळ्यात आलो. म्हणलं नानाने हे काय जुगाड केलंय? ते जुगाड असं आहे का बाबळीच्या फांद्याच्या काट्या आहे ना टाटरवर पडत्यात. म्हणलं मी आता येणी साळीतोच. ज्ञानाचं आणि सुरतचं चाललं होतं तुरीला सरी पाडायचं काम. ज्ञाना म्हणलं ट्रॅक्टरवर बस एकदा, मला तो कंबार मोकळं करीतो. म्हणलं बघू काय होतंय. तर आपलं कंबार मोकळं करून वावरात आलो, तर अक्कीचं चाललं होतं करडी खुरपायचं काम. रोक्या आरामशीर आळस देत होता बरं का. मला कुठं हिंडताय नुसतं तुम्ही. भारती घोसाळे तोडीत होती, सीताफळाला सीताफळ आले, अंकिताच्या हाताला लागत आहेत. मग विषय भारी झाला बरं का. निघालोय घरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.